प्रभाग क्रमांक वीस मध्ये राष्ट्रवादी congress पार्टीचे उमेदवार रेखा विवेक कांबळे, अश्विनी कोळी आणि अतहर नायकवडी यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक वीस मध्ये राष्ट्रवादी congress पार्टीचे अधिकृत उमेदवार रेखा विवेक कांबळे, अश्विनी कोळी आणि अतहर नायकवडी यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ करण्यात आला. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी नारळ फोडून त्यांनी आपल्या निवडणूक मोहिमेला सुरुवात केली असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज उमेदवारांनी बुधवार पेठ, खतीब मोहल्ला, माळी गल्ली आणि कनवाडकर हौद या परिसरात प्रत्यक्ष घराघरात भेटी देत प्रचार केला. माळी गल्ली येथे नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत उमेदवारांचे जंगी स्वागत केले. यावेळी परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. माळी गल्ली येथील नृसिंह मंदिरात तिन्ही उमेदवारांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर नागरिकांच्या वतीने पुष्पहार घालून उमेदवारांचा सत्कार करण्यात आला. प्रभागातील विकास कामे, नागरी सुविधा, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत प्रश्न सोडवण्याचा निर्धार उमेदवारांनी नागरिकांसमोर मांडला. जनतेच्या विश्वासावर खरे उतरून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधू असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या मोठ्या प्रतिसादामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी निवडणूक रिंगणात चांगलीच मुसंडी मारल्याचे चित्र दिसून येत आहे.